नमस्कार, मी पत्रकार AnilDeshpande. राहुरीतील सायकलपटूंचा एक क्लब आहे. या क्लबनं राहुरी ते हंपी अशी एक सायकल सफर नुकतीच पूर्ण केली. त्या सफरविषयी आज आपण इथे घेऊन आपल्याला घेऊन जाणार आहे ते सर्व सायकलपटू हंपीला, तर त्यांच्याशी आपण चर्चा करून या सायकल क्लबची माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, नालकर साहेब, आपण हंपीला पाचशे साठ किलोमीटर अंतर सायकलवर गेला होता.
हो.
तर अ, काय त्या सायकल सफरविषयी का माहिती द्या की आम्हाला जरा.
आम्ही दरवर्षी राहुरी सायकल ग्रुप जो आहे, दरवर्षी एक लांब पल्ल्याची एक सायकल यात्रा काढतो.
बर.
तर चालू वर्षी आम्ही हंपीला गेलो.
बर.
मागच्या वर्षी आम्ही उज्जैनला गेलो होतो.
बर.
त्याच्या मागच्या वर्षी आम्ही हैदराबादला गेलो होतो.
बर.
त्याच्या मागच्या वर्षी स्टॅच्यू ऑफ युनिटीला गेलो होतो.
बर.
असं दरवर्षी थंडीच्या दिवसात आम्ही एक पन्नास पाचशे ते सहाशे किलोमीटरची सायकल राईड मारत असतो.
ओके. अच्छा. बर.
आणि चालू वर्षी आम्ही हंपीला गेलो.
बर.
हम हंपीला आम्ही जाताना पहिला मुक्काम पंढरपूरच्या जवळपास केला, दुसरा विजापूरला केला आणि तिसरा मुक्काम कर्नाटकामध्ये
हंपीचा पहिला मुक्काम कुठे केला तुम्ही? बर. बर. हॉस्पेटच्या जवळ.
होसपेटच्या जवळ केलेला आहे आणि चौथ्याला आम्ही हो- हंपीला गेलो.
बर. बर.
असं साधारणपणे रोज दीडशे ते दोनशे किलोमीटरच्या आसपास चाललो.
हा. बर. साधारण किती तास सायकलिंग करत होता तुम्ही?
आम्हीची सायकलिंग सुरुवात होती पहाटे पाच वाजता.
ओके.
पहाटे पाच वाजल्यापासून स्टार्ट केलं तर आम्ही दुपारी बारा साडेबारा एक वाजेपर्यंत सायकलिंग मारतो.
बर.
नंतर आम्ही विश्रांती जेवणाला थांबतो.
बर.
त्यानंतर परत दुपारी आम्ही स्टार्ट करतो तीन साडेतीनला, तर संध्याकाळी सात साडेसात वाजेपर्यंत जोपर्यंत अंधार पडत नाही तोपर्यंत सायकलिंग मारतो.
बर. मग एकूण किती सायकलिंग होतं साधारण?
आम्ही आता हंपीला गेलो तर आम्ही पाच सायकलपटू होतो.
बर.
त्यामध्ये मी स्वतः, माझ्याबरोबर श्री गोरख मेत्रे, अरुण ताकटे, कडूबा इंगळे आणि बाळासाहेब राऊत असे आम्ही पाच सदस्य आणि ते आहेत आमचे प्रीतम बोराजी, हे पण सायकलपटू आहेत.
बर. बर. जे तुमच्या क्लबचे अध्यक्ष. हा. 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 बर.
परंतु यावेळेस आम्ही पाच लोक गेलो होतो.
ओके. बर. काय सांगाल तुमच्या सायकलीचे अनुभव, सायकल सफरचे अनुभव काय सांगाल?
सायकलचा व्यायाम हा खूप चांगला व्यायाम आहे.
बर.
बऱ्याच वेळा लोक सायकलच्या ऐवजी वॉकिंग करतात, सकाळी वॉकिंग करतात, काही रनिंग करतात, जॉगिंग करतात.
हम्म. हम्म. हम्म.
ते तर व्यायाम चांगलेच आहे, परंतु सायकलचा व्यायाम हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे.
हम्म. बर.
सायकलच्या व्यायामामुळे माणसाला एक वेगळाच आत्मविश्वास वाढतो, तंदुरुस्ती येते आणि लांब अंतर जेव्हा आपण जातो ना तेव्हा आपल्याला बरचसं निसर्ग पाहता येतो.
ओके. हा. जवळून पाहिलं तो निसर्ग, माणसं, अच्छा.
हा, माणसं पाहता येतात. हा, अनेक लोक भेटतात सायकल चालू असताना,
हा, ग्रामीण भागातलं जे चित्र आहे ते सर्व त्यांच्याशी सगळ्यात जवळचं स- काही चांगले अनुभव तुम्हाला या सायकल प्रवासात आले असतील तर ते सांगा की.
ते पण पाहायला मिळतं. आम्ही जेव्हा सायकल चालवतो ना की लोक कुतूहलानं थांबून विचारतात, तुम्ही कुठून आलेले आहात, अं, कुठं जायचंय.
हम्म. ओके. हा हा. ओके.
मग त्यांना आश्चर्य वाटतं की तुम्ही इतक्या अंतरावरून आलेले आहात आणि काल तुम्ही कुठे होते, आज इथं इतकं अंतर कसे आलेले आहे.
हम्म.
त्यांना थोडंसं विशेष वाटतं.
चुक.
सायकलवरती दोनशे किलोमीटर जाता तुम्ही, पावणे दोनशे किलोमीटर एका दिवसात जाता.
बर. हम्म.
आम्ही सांगितलं का आम्ही काल राहुरीवरून निघालो आणि आज विजापूरच्या तिथं मुक्कामाला आलोय, तर विशेष वाटतं लोकांना.
हम्म. हा. अच्छा. तयारी काय काय करावं लागते एवढ्या सायकल सफरला जायचं म्हटलं तर तुम्ही तयारी काय काय करता?
सायकल सफरला जाण्यासाठी तयारी तर एक प्रॅक्टिस पाहिजे सायकल करण्याची, कारण अचानकच निघलं आणि तुम्ही पाचशे किलोमीटर सहाशे किलोमीटर सायकल नाही मारू शकत.
ओके. बरं.
त्यासाठी तुम्हाला डेली सराव पाहिजे.
ओके.
तर आमचा हा सराव गेल्या पंधरा वीस वर्षापासून आहे.
ओके.
आमचा सायकल ग्रुप स्थापन झाला तर सुरुवातीला मी एकटा सायकल मारत होतो.
हम्म. हम्म.
मग आमचे बरेचसे मित्र हळूहळू जमत गेले.
अच्छा. जमात गेलं.
हा, आणि असा मोठा ग्रुप स्थापन झाला. आज तीस ते पस्तीस सायकलिस्ट आमच्या राहुरी सायकल ग्रुपमध्ये आहेत.
अच्छा. आपण दररोज अजून लांब एवढ्या लांबच्या प्रवासाला जाय सायकल जाईल जायचं तर तयारी काय करता तुम्ही असं काही खास?
तयारी म्हणजे सायकलसाठी आपली जी तयारी पाहिजे, स्वतः प्रत्यक्ष सायकल चांगली पाहिजे, सायकल सर्व्हिसिंग करून घ्यायची आहे, जास्त ओझ नको, पंप पाहिजे ना आपल्या बरोबर, पंक्चरचं साहित्य पाहिजे.
हा, सायकल चांगल्या पाहिजे. हा. आणि ओझं जास्त नको. हा. अच्छा. हा हा.
आणि आम्ही आमच्या बरोबर एक पिकअप व्हॅन घेतो बॅकअपसाठी.
ओके. ओके. त्यात तुमचं बाकी
त्यात आमचं आमचं लगेज असतं, आमचं सामान असतं, आमच्या बॅगा असतात, हा, खाण्यापिण्याचे.
सामान देतात. अच्छा. अच्छा. आणि सायकलचा रोज अ, तुमच्या क्लब म्हणून ती किती जण स- रोज व्यायाम करता, किती सायकलिंग करता रोज?
आम्ही रोज अशी सायकल फक्त राहुरी कॉलेज पर्यंत करतो, कधी पंधरा वीस किलोमीटर करतो.
अच्छा.
परंतु आमचा नित्य नियम असा आहे की आम्ही दर रविवारी एक पन्नास किलोमीटर, सत्तर किलोमीटर, शंभर किलोमीटरचा एक दर आठवड्याला एक रविवारी मारतो लॉंग टूर.
हा. अच्छा. हा हा.
असं नेहमीच चालू आहे आमचं रेग्युलर.
किती सदस्य आहेत तुमचे?
आमचे पंचवीस तीस सदस्य आहेत.
अच्छा.
हा.
तर सायकलिंग खरं म्हणजे आजचं युग हे गतिमान युग झालं आहे. यामध्ये सायकल मागे पडते की काय असा प्रश्न क- निर्माण झालेला असताना सायकल प्रेमी हे स- सायकलपटू सायकलिंगचा व्यायाम करतायत. सायकलिंगचा व्यायामाची संख्या करणाऱ्यांची संख्या देखील वाढत चालली आहे आणि सायकल विषयीचे लोकांचं आकर्षण देखील वाढत चाललं आहे. सायकल हा एक पर्यावरण पूरक व्यायाम प्रकार आहे. तो एक गतिमान प्रकारात मोडला जाणारा व्यायाम प्रकार आहे. हा केवळ शारीरिकच व्यायाम असं नाही, तर हा मानसिक देखील व्यायाम आहे. यामुळं आपल्या शरीराची क्षमता वाढते, कार्यक्षमता वाढते आणि आपल्या हृदयाची गती, हृदयाची देखील क्षमता वाढते, स्नायूंची क्षमता वाढते, की ज्यामुळं हे सर्व
सायकलमुळं हृदय जे आहे ना आपलं हृदय हे अगदी तंदुरुस्त असतं.
तंदुरुस्त आहे. हा, अगदी बरोबर.
तुमचे पायाचे स्नायू, हाडां पायाच्या हाडांना बळकटी, श्वासोश्वासावरती आपलं पूर्णपणे नियंत्रण येतं.
हा, अगदी बरोबर. हो, म्हणजे अनेक रोगांपासून, शुगर, मधुमेह यासारखे ज्या विषय आहेत, या सगळ्या रोगांपासून, आजारांपासून.
अनिलजी, तुम्हाला आणखी एक सांगतो, जेव्हा आपण सायकल मारतो तेव्हा आपलं हृदयाची जी गती असते ना ही एकशे तीस एकशे वीसच्या पुढेच असते कंटिन्युअस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस.
हा हा ओके. हा हम्म,
जेव्हा तुम्ही सात आठ घंटे सायकल मारता, आठ तास जेव्हा तुमच्या हृदयाची गती ही एकशे तीस एकशे चाळीस कंटिन्युअस असते तेव्हा तुमचे हृदय इतकं तंदुरुस्त होतं.
हा हम्म, हो, बरोबर, इतकं मजबूत होतं की काहीच प्रश्न नाही.
हा, हार्ट रेट एकशे तीस एकशे चाळीस पर्यंत असतो.
अगदी बरोबर आहे. म्हणजे केवळ ते हृदय मजबूत करतं हे तर खरंच आहे, पण हा एक मानसिक देखील व्यायाम आहे. कारण हा सगळं हे करत असताना जशी ही क्षमता वाढते ना, तशी मनाची देखील क्षमता वाढते. शहरातला ऑक्सिजनचा पुरवठा देखील वाढतो आणि या सगळ्यामुळं केवळ शारीरिक व्यायाम म्हणून सायकलिंग नाही, तर सायकलिंग हा शारीरिक आणि मानसिक असा दोन्हीलाही तंदुरुस्त ठेवणारा व्यायाम प्रकार आहे. अजून अजून काय सांगाल?
सायकल व्यायामासाठी तर आपण वापरतोच, परंतु नित्याने सुद्धा सायकल वापरली आपण तर आपण जो काही पेट्रोलवरती खर्च करतो, आपलं मॅक्झिमम इकॉनॉमी कशासाठी खर्च होती?
हम्म, हम्म. हा,
पेट्रोल आयातवरती.
हो, अगदी बरोबर.
मग जर समजा प्रत्येकाने जर पेट्रोल जर वाचवलं, किरकोळ कामासाठी गावातल्या गावात सायकल जर वापरली तर बरचसं पर्यावरणाचं जे आपण पोल्युशन होतं ते पण होणार नाही आणि प्रदूषण टाळलं जातं.
हा, सायकलिंग अगदी. हो, बरोबर. सायकल हा एक पर्यावरण पूरक देखील उपक्रम आहे. सायकल या सायकलिंग करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत राहो यासाठी आपल्या सर्वांच्या जे प्रयत्न चालू आहेत त्या सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आप- आमचा हा सायकलपटूंची सफर आपल्याला नक्कीच आवडली असेल. आपणही सायकलपटू होऊया यासाठी आपल्या सर्वांना हा या उपक्रम आपल्याला नक्कीच आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.